बाई अरे देवा, गॅस संपला. आता तर स्वयंपाक करायचा आहे, गॅस तर संपलाय, काय करावं बाया? हे बाबा बी सकाळ धरणं कुठं जाऊन बसले काय माहिती. आणि आता येईन गिळायला द्या म्हणून. का आता कुठं भाकरं थापून द्यावं, कशा करायच्यात भाकरं तर बाई. गॅस तर संपला, आल्या आल्या बोलणं खावं लागेल मला. आला का पहिले जेवायला लागतंय, दारात पाय घरात पाय का ताट हातात ठेवावं लागतंय जेवा म्हणून. आता गॅस बी संपलाय, काय करावं बाया? काय करून काय नाही बाया, मला तर झालंय फोन काय, आता फोन बी उचलत नाही लवकर. येऊ दे, आल्या तर येऊ दे, उपाशीच बसू दे. जावा गॅस भरून आणून तेव्हा स्वयंपाक करेन. मला काय लय जोर आलाय स्वयंपाक करायला, चूल पेटवा एवढ्या उन्हात तानाची चूल पेटून कोण लागले स्वयंपाक करायला पुढे बाय तिकडं उपाशी का बसा ना. पण मी नाही चूल पेटवणार, स्वयंपाक पण करणार. येऊ दे, जावा यायचं आणि तेव्हा गॅस भरून आणू दे. मी पण चूल पेटून काय स्वयंपाक करत नसते.
काय बाबा लय ऊन झालंय, मरणाचा उन्हाळा चालू झालाय, मरणाचं ऊन लागतंय. सुवर्णा, ए सुवर्णा, कुठे गेली काय जण गड्या बायको बी. हा लय मरणाचं उकाडतंय बी, मरणाचा उन्हाळा चालू झालाय, गरमी मरणाची झाली. बायको बी कुठे गेली काय जण. ए अगं ऐकलं का नाही, कुठे गेली या? पाणी आण जरा मला प्यायला. माणूस उन्हा तानाचं जरा कामावनं दमून आलंय फिलय काय तसलं अजिबात नाही. आणि जेवण घेऊन ये पहिल्यांदा.
काय हो?
अगं पाणी घेऊन ये ना मला. अगं
आणते आणते लगेच आणते हा पाणी.
माणूस उन्हा तानाचं दमून फिमून आलंय, तसलं काय नाही बघ.
अहो आणते आणते पाणी आणायला लागले, लगेच आणते पाणी.
कधीच्या पासून तुला हाका मारतोय.
आले आले, बरं झालं बाया, आलेत लवकर घरी.
अगं लवकर ये, पाणी आण अगं मला लय ताण लागली.
धरा बाया पाणी. बरं झालं आला ताव तुम्ही.
का
अहो पाणी प्या मग सांगते. दमाने प्या, उन्हात ना आलातले.
बरं वाटलं बघ, दोन घोट घशाखाली गेलं पाण्याचं केलं. लय अगं उन्हाळा कडक वाढलाय आता.
लय ऊन झालंय अहो बाहेर, मला बी कळतंय बाहेर लय ऊन झालंय.
हा हा बास झालं बघ, गरम पण लय व्हायला लागलंय.
बरं झालं आलात अहो तुम्ही, देवाने धावून आलात.
का
गॅस संपलाय घरातला.
गॅस संपलाय?
हा
अगं आता चार पाच दिवस झाले तर तुला गॅस भरून आणून दिलाय की नवीन.
अहो त्याच्यावर पाणी तापायचं, त्याच्यावर स्वयंपाक करायचं, मग संपला गॅस. मी काय पेले फिले का काय?
तुझं काय मला माहिती आता, तू गॅस पिली का खाल्ला का असाच उडावला मला काय माहिती आहे का?
अहो तो काय प्यायची वस्तू आहे का गॅस सांगा बरं?
आ तुझं काय सांगता येत नाही,
तीन टाइम स्वयंपाक लागतो तुम्हाला गरम गरम, सकाळी वेगळा, दुपारी वेगळा, संध्याकाळी वेगळा, पाणी तापून लागतं गॅसवरच. मग झालं गेला की संपला की गॅस, त्याला मी काय करणार? मी काय भाजून किती वेळ स्वतःला त्याच्यावर मग उडायला गॅस.
तुझं काय सांगता येत नाही, तू काय बी करू शकतेस. तू माझं रक्त पितीस तर ते गॅस प्यायला काय तुला हरकत आहे? हा
मग काय तर
बर ते जाऊ दे, जेवाय आण.
अहो जेवायला केलं नाही की गॅस संपला. आता कोणत्या भाषेत सांगितलं गॅस संपलाय म्हणून?
जेवाय केलं नाही?
नाही
अगं सकाळपासून गेलोय तर रानात, सकाळपासून काम करत बसलोय. रानात बी नको तुला यायला, काय इथलं बी घरचं करायला नको सकाळपासून. आणि शेती तर पाहिजेत लग्न करताना. आई बापाला म्हणले शेतीवालाच नवरदेव पाहिजेत, आणि खुरपाय तर रानात अजिबात नाही यायचं. हा
रानात खुरपायला थोडी माझ्या बापाने दिलंय, शेत बघून दिलंय नुसतं.
मग कशाला नुसतं शेत बघून दिलंय होय?
हम्म
आणि ते शेत काय उराव घेऊन बसायचंय काय?
पैसा खायचा असतात शेतीतले,
अगं नुसतीच तुम्हाला शेती पाहिजेत. बाप तर म्हणायचं शेतीवालाच नवरदेव पाहिजेत, इतकी इतकी शेती पाहिजेत, आणि शेतात तर अजिबात यायला नको. हा खुरपाय नको. कपाळाचं बाशिंग सुटलं तसं तू कधी आली का तो रानात बघायला तरी कसली शेती आहे आणि कसली नाही ती?
पैसा येतोय की शेतीचा घरी बघायला, शेताला काय बघायला जायचंय रानात
होय आहार बाप आणि लेख.
मग. हम्म बरं गॅस भरून आणणार आहे का नाही? जेवायचं का नाही आता तुम्हाला?
अगं जेवायचं म्हणजे तू बनवायचं का मी बनवायचोय स्वयंपाक?
मग आणा गॅस भरून लगेच बनवते.
काय तर रानात तर कामाला येतेस का? घरचं बी नको आणि बाहेरचं बी नको तुला. हा
एक काम करा, तुम्ही जा बरं पटकन गॅस भरून घेऊन या, मी लगेच स्वयंपाक करते गरम गरम, जीव लगेच.
काय काम करू? अगं गावात गॅसची गाडी येते, त्याला बोलवू. इथनं जाऊन आण जाय तर रोडलाच गाडी येते, तू तिथनं सुद्धा तुला गॅसची टाकी आणता येईना होय.
मग आता गावात जाऊ का डोक्यावर मिरवा सगळा सिलेंडर, इतके बारा साड्या घालायच्या आणि डोक्यावर जायचं सिलेंडर घेऊन. लोक तुम्हाला नाव ठेवतील, मला नाही म्हणते बघा चार चार गाड्या दारात आहे त्या, आणि बायकोला काय तर डोक्यावर सिलेंडर घेऊन प बा पाठवतो या सिलेंडर भरायला.
मला कशाला नाव ठेवतात? अगं लोकांना माहिती आहे हे रानात कामाला जातोय ती. हा ते म्हणते गेला असेल रानात म्हणून बायको आली असेल सिलेंडर न्यायला, त्यात काय नाव ठेवायचं आहे?
मला नाही उचलत बाय सिलेंडर, जाऊ द्या ठेवू द्या नाव नाही तर नाही ठेवू द्या, मला नाही सिलेंडर उचलत.
जी बरी उचलती उचलती अशी टाळ्याला लावतीच, ती बरी उचलती तुला ग.
ती माझी आहे ना लगेच उचलते.
अगं खाऊन खाऊन भोपळा झालीच की, आणि तर नवऱ्याला उपाशी मारतीच होय.
मग जा की सिलेंडर भरून आणा, लगेच दोन तीन भाकऱ्या थापून देते खायला तुम्हाला ताकासोबत.
मग जायचं इथून रोड नंतर हाय अगं गॅसची गाडी येते, ये घेऊन तिथून.
मी नाही जात बाया, तुम्ही घेऊन या मी बनवून देते, नाही तर मी नाही जात.
मी काय जात नसतो, मी रानात ना आताच वैतागून आलोय. ती गॅसची टाकी आण, नाही तर नको आणू.
मग झोपा उपाशी, मला काय करायचंय? मी आपलं पिझ्झा फिझा मागवून आणि मी माझ्या पोरी खाऊन बसत. तसं बी मला बहीण लाडकीचे पैसे आलेत माझ्या अकाउंटवर, आहेत पैसे,
ते बहीण लाडकीचे तर पैसे आल्यापासून तर तुझा लईच मरणाचा रुबाब वाढलाय गाड्या. बहीण लाडकीचे पैसे, बहीण लाडकीचे पैसे, पिझ्झा बर्गरवरच दिवस काढणार आहेच काय रोज?
आहेत माझ्या अकाउंटमध्ये पैसे. जवळ सिलेंडर भरून आणत नाही तवर तर काढणच.
आणि तुम्ही खाताना ना आम्ही काय खायचंय?
मग ते तुमचा प्रश्न राहिला. तुम्हाला सिलेंडर भरून आण द्यायला नको, मग मी काय करू? खाण्यात बसत तसंच उपाशी राहा. माझ्या पोरीने मला आवडतो पिझ्झा, आम आम्ही तिघे जण खातो पिझ्झाच. हम्म.
पण गॅस इथनं म्हणा इथनं रस्त्यावरनं मी डोक्यावर घेऊन येणार नाही.
नाही आणत मी, काय नाही गरज. तुम्हाला आणायचं असलं तर आणा, उठा.
आणतो बाया, आम्हालाच गरज आहे ना. शेतात बी काम करायची, इथं घरी बी काम करायची. एखाद्या दिवशी सकाळी
घरचे काय काम सांगितले? नुसतं सिलेंडर आणायला लावलंय, भाकरी थापायला लावल्यात का कालवण करायला लावलंय का म्हशीच्या धारा काढून आणताय असं दूध घरात आणून ठेवताय? माझं मला तापवायचं, माझं मीच लोणी काढायचं, माझं मी ताक करायचं, त्याचं तूप करायचं, ते आहेत का काम तुम्हाला? मला घरात बसून आहेत किती काम?
अगं पण रानात तुला म्हणतोय का चल माझ्यासोबत, थोडं तिथं खुरपायचंय, थोडं तिथं जरा खांदायचंय, ऊस बांधायचंय, अशी कामं तुला लावलेत का कधी मी?
बाया लावून घेताय ना करून बास झालं. माझ्यापाशी काय आहे?
तिथं बोलावतोय का मी तुला कामाला?
नाही बोलवत.
मग हिथंच कसे मला काम सांगायला लागले गॅस सिलेंडर घेऊन या म्हणून?
नुसता सिलेंडर आणा, नसला आणायचं तर निवांत झोपा. तसं बी माझं काम वाच
नाही आणत मी. अगं मग गॅस पशीच का आहे? एक रोजच गॅसवर करावं म्हणून काय नियम आहे होय? चूल पेटव की जरा. हा
नाही बाय, एवढ्या उन्हात ताणाचं मी चूल पेटून भाकर थापतोय बस तिकडे तसंच.
अगं एवढे काय तू शिटीत फिटीत राहतीच का चूल नाही पेटवायला?
अहो खेडेगावातच राहते, पण एवढं ऊन लागतंय की डोक्यावर, त्याचं काय करायचं?
मग आणि मी एवढं रानात ऊन डोक्यावर घेऊन आलो त्याचं काहीच नाही होय.
आता तुम्ही टावेल बांधून बसता राहणार, मी काय भाकर थापतोय आणि टावेल घेऊन बसू होय?
अगं पदूर घेऊन बस, स्टाईल घेऊन बस, नाही तर छत्री धरून बस.
आणि धूर लागायला लागल्यावर काय करू?
आईला आखरीतच झालंय रे बाबा. हे गॅस नव्हता त्याच्या आधी सगळ्या बाया चुलीवर सर ही करायच्या, स्वयंपाक करायच्या.
भाकरी थापायच्या चुलीवर, मग मी काय करू?
हा
मला आयर का उपकार त्या बायांचा? त्या बायांचं नका मला सांगत जाऊ, माझ्या माझ्या पुरतं बोलत जावा. मला दुसऱ्यांचं ऐकून घेऊ वाटत. मी लोकांचं सांगितलं ह्यांनी गाडी घेतली, ह्यांनी दागिने केलं, तुम्हाला पटतं का? मग मला बी लोकांचं सांगत नाही बसायचं.
होय.
हम्म. सिलेंडर भरून आणून द्यायचा, भाकर थापून देणार, नाही तर मी नाही भाकर करणार.
अगं कर चुलीवर, एक दिवस कर, एक दिवस बी नाही.
एवढं ऊन ताणाचं बसू होय? अहो ऊन किती आहे?
परत मी काय करतो, ऊन उतारलं का नाही मग मी येतो गॅस घेऊन.
मग एक काम करा ना, ह्या उन्हात मला भाकर थापूस तर पाच मिनिटात जाऊन येतात की गाडीवर, गावात आणायचं सिलेंडर, गाडीवर पाच मिनिटं लागायचं नाही तुम्हाला.
हा
मला चूल पेटवायलाच पाच मिनिटं जातील, तेवढ्यात तुम्ही सिलेंडर घेऊन येतात की भाकरे होतील. चूल पेटवा, त्याला धुपत बसा ते सरपान, तिथनं पुढं कवाच्या कवा भाकर थापा, मग शेका त्याला, एका भाकरीला अर्धा तास जाऊस तर तुम्ही सिलेंडर घेऊन येतात पाच मिनिटात, दहा मिनिटात जेवायला ताट पुढं. सिलेंडर मधला आणि चुलीमधला हाच फरक असतो.
घेऊन येणार नाही.
नाही आणत मी, काय नाही गरज. तुम्हाला आणायचं असलं तर आणा, उठा.
आणतो बाया, आम्हालाच गरज आहे ना. शेतात बी काम करायची, इथं घरी बी काम करायची. एखाद्याने सकाळी
घरचे काय काम सांगितलं? नुसतं सिलेंडर आणायला लावलंय, भाकरी थापायला लावल्यात का कालवण करायला लावलंय का म्हशीच्या धारा काढून आणताय असं दूध घरात आणून ठेवताय? माझं मला तापवायचं, माझं मीच लोणी काढायचं, माझं मी ताक करायचं, त्याचं तूप करायचं, ते आहेत का काम तुम्हाला? मला घरात बसून आहेत किती काम?
अगं पण रानात तुला म्हणतोय का चल माझ्यासोबत, थोडं तिथं खुरपायचंय, थोडं तिथं जरा खांदायचंय, ऊस बांधायचाय, अशी कामं तुला लावलेत का कधी मी?
बाया लावून घेताय ना करून, बास झालं. माझ्यापाशी काय आहे?
तिथं बोलावतोय का मी तुला कामाला?
नाही बोलवत.
मग हिथंच कसे मला काम सांगायला लागले गॅस सिलेंडर घेऊन या म्हणून.
नुसता सिलेंडर आणा, नसला आणायचं तर निवांत झोपा. तसं बी माझं काम वाच, उलटा भाकरी थापायचं राहील माझं.
नाही आणत मी, जा जा, मी बी झोपतो तसाच, आणि सगळीच झोपा उपाशी.
झोपा. मला काय उपाशी झोपायची गरज नाही बाय. मी पिझ्झा नाही तर बर्गर काय बी मागवन आणि मी माझ्या पुरी निवांत पोटाला खाईन आणि निवांत बसन. तुम्हाला भाकरी काढायशिवाय जमत नाही. मग ती बघा तुमचं तुम्ही काय करायचं आणि काय नाही. उलटा माझा ताप वाचला. चार पाच भाकरी थापा, त्याला भाजी करा, भात करा, उलट तीच वाचन माझं काम.
रोज पिझ्झा बर्गरच खाऊन दिवस काढा तुम्ही आता.
हा काढतात. एक दिवस पिझ्झा मागवन, एक दिवस बर्गर मागवन, एखाद दिवस वडापाव मागवन, एखाद दिवस मिसळपाव मागवन, त्यात काय मला काय एवढं टेन्शन नाही. तुम्ही बसा तसंच बिगर भाकरी कालवणाचं. उठणार आहे का नाही आणणार आहे का नाही सिलेंडर भरून?
नाही आणणार आता, मी झोपलो.
झोपा मग. मग आता काय करायचं? द्या आता, द्या आयतं ताट द्या हातात, हात तर दुखाय.
हा उठत नाही, नको किरकिर करत बसू.
सगळं आयतं दिलं तर बरं वाटतंय, गोड वाटतंय. चार चार भाकरी खायला लागतात आणि वरनं म्हणायचं सिलेंडर काय पितीस का? काय प्यायचं आहे मी प्यायला?